अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त आज सोळा फेब्रुवारीपासून शिवोत्सव सोहळ्याचा शुभारंभ झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संभाजीनगरच्या वतीने या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
संभाजीनगरातील क्रांती चौकात शिवकालीन दुर्मिळ अशा शस्त्रांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलंय. या प्रवेशाला शहरातील विद्यालयीन मुलं, मुली आणि नागरिक या ठिकाणी बघण्यासाठी गर्दी करतायत. नवीन पिढीला शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा, त्या काळातील शस्त्रांचा इतिहास जाणून घेण्यासाठी या शस्त्रांचे प्रदर्शन सध्या क्रांती चौकात ठेवण्यात आलंय.
रयतेचे राजे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं शिवसेना संभाजीनगर आणि महाराष्ट्राचे विधान परिषद विरोधी पक्षनेते माननीय अंबादास दादा दानवे यांच्या वतीने शिवोत्सव दोन हजार पंचवीस चं आयोजन क्रांती चौक संभाजीनगर येथे करण्यात आलंय. आजच्या या पहिल्या दिवशी शिवकालीन ऐतिहासिक शस्त्रांचं हे प्रदर्शन इथं भरवण्यात आलंय. संभाजीनगरच्या इतिहासात पहिल्यांदाच इतकं दुर्मिळ शस्त्रांचं हे प्रदर्शन इथं भरवण्यात आलंय. जर तुम्ही ही सगळी शस्त्र जर बघितली की तीनशे पेक्षा अधिक ही शस्त्र आहेत जी शिवकालीन आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास समजून सांगणारी शस्त्र आपल्याला शिवरायांचा त्या काळाचा अभ्यास करून देण्याकरिता उपयुक्त तर ठरतातच ठरतात, मात्र एक प्रेरणाचा स्रोत म्हणून इथं महत्वाची मानली जातील. या निमित्तानं आवर्जून सांगावंसं वाटतं, संपूर्ण मराठवाड्यामध्ये सर्वाधिक शस्त्र असणारी असणारा हा ट्रस्ट जो नांदेडचा ट्रस्ट आहे, नांदेड येथील महाबली शहाजीराजे भोसले ट्रस्टच्या वतीने संग्रहित करण्यात आलेली शस्त्र आणि या शस्त्रांचं प्रदर्शन, शस्त्र प्रदर्शन क्रांती चौक संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आलं आहे. सर्व संभाजीनगर वासियांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय अंबादास दादा दानवे यांच्या वतीने नम्र विनंती करण्यात येते की आपण या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घ्यावा.
अ, इथे शिवजयंतीनिमित्त शस्त्र अ, शस्त्रांचं प्रदर्शन आयोजन केलेलं आहे. तर अ, ते बघून खरंच शिवकाळाची आठवण होते आणि खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी करतोय असं वाटतं. आज आजपर्यंत फक्त प्रदर्शनातच बघायला मिळत होते, परंतु आज क्रांती चौकामध्ये छान शस्त्रांचं आयोजन केलेलं आहे. तर आयोजकाला देखील मी धन्यवाद देऊ इच्छिते. Thank you. माझं जयश्री जाधव.
शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. खरंच एकोणीस फेब्रुवारी म्हणजे हा आपला सर्वांचा एक सणच असतो. आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे दादांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली जे आज पुराण काळात जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे साहित्य म्हणजे तलवार, वाघनखे जे साहित्य वापरण्यात आलेले होते ते खरंच आज आपल्याला डोळ्यांना बघायला मिळते, त्याला स्पर्श करायला मिळतोय. तर याच्यासारखी आनंदाची गोष्ट आम्हाला दुसरी काहीच नाही. हे बघून खरंच आम्ही विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे दादांचे खूप धन्यवाद मानतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले याचे तलवार असो, वाघनखे असो, भाले असो, सगळ्या गोष्टीला आम्हाला स्पर्श करता आला, त्याच्यामुळे आज आम्हाला खूप आनंद वाटतोय.
कदाचित आपण कोणी यापूर्वी बघितलं नसेल, ही शस्त्र पाहिली नसतील.
शस्त्र बघून जुन्या आठवणी येतात, असं वाटतं शिवाजी महाराजांनी क- किती क- मेहनत करून हे करून आपलं श- राज्य घडवलं शिवराज.
छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास, छत्रपती शिवाचा उत्तम काळ समजून घेण्याकरिता चला क्रांती चौक संभाजीनगर इथे येऊया.
इतिहास आपलं शिव रायगड हे वगैरे सगळे आपल्याला मिळवून दिलं शिवाजी महाराजांनी.
प्रथम मी शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते.
आणि आज जे हे दादाच्या संकल्पनेतून जे हे प्रदर्शन भरवले, तर खरंच येणाऱ्या पिढीला हे प्रेरणादायी आहे. आज लहान लहान सकाळपासून आम्ही बघतोय की प्रत्येक पालक मुलांना घेऊन हे प्रदर्शन बघण्यासाठी येतोय की कधी हे मुलांना पाहायला नाही मिळणार किंवा आम्ही सुद्धा हे पाहिलेलं नव्हतं, ते आज आम्ही आमच्या डोळ्यांनी बघतोय, ते खूप असं चांगलं वाटतंय. आणि आज सकाळपासूनच इथं स-, सर्व पालक मुलांना घेऊन गर्दी झालेली.
संभाजीनगर आणि महाराष्ट्राचे विधान परिषद विरोधी पक्ष नेते माननीय अंबादास दादा दानवे यांच्या वतीने शिवोत्सव दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आलं आहे.
प्रदर्शन ठेवण्यात आलेलं आहे. एक दिवसीय प्रदर्शन, यामध्ये शिवकालीन शस्त्र व ऐतिहासिक शस्त्रांचं प्रदर्शन या इथे ठेवण्यात आलेलं आहे. हे प्रदर्शन आपल्या शहरामध्ये प्रथमच आयोजित करण्यात आलेलं आहे.
तीन दिवसीय चालणाऱ्या या शिवोत्सवाच्या निमित्तानं आज दिनांक सोळा शिवकालीन आणि ऐतिहासिक शस्त्रांचे एक दिवसीय प्रदर्शन क्रांती चौक संभाजीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे.
या प्रदर्शनाच्या माध्यमातून संभाजीनगर वासियांना येथील सर्व लहान मुलं, सर्व शिवभक्त, शिवप्रेमी व सर्व नागरिकांना शिवकालीन अ, शिवकालामध्ये अ, शस्त्रांचा वापर, जे कारागिरांनी शस्त्र कसे बनवले व त्याचा वापर मावळ्यांनी स्वराज्य रक्षणासाठी व रक्ष- सर्व माता बहिणांच्या रक्षणासाठी व स्वराज्य घडवण्यासाठी कसा केला, या माध्यमातून याचा इतिहास सर्वांपर्यंत कळवला जाईल.
चला, छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास समजून घेऊया. अन्यायाच्या आणि जुलुमाच्या विरोधात वापरण्यात आलेली, उभारण्यात आलेली ती सर्व शस्त्र छत्रपती शिवाजी महाराजांचा रोमहर्षक इतिहास समजून सांगतात. चला, या प्रदर्शनाला पाहूया, छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेऊया.
धर्मराज अंबादास दानवे, युवा सेना सहसचिव.